ट्रॅफिक होई जायला अठा मुल्हेर मग खूप भारी टक्केवारी पडेल, तुम्ही देखू शकता सायन्सला. आणि आज डायरेक्ट पार्टी देणार होतो. तर गाईज, तुम्ही देखील आता भांडण वय गय अचानक महावितरणवालाशी रॅली व. आम्ही ना सर्व रॅली आम्ही कंप्लीट होई जायला, तुम्ही देखू शकतास. आणि आपले पूर्ण स्टॉप आपला. तर आम्हाला एक दोन उतारा नाही आहेत. मंडळी, आता आपण व्हिडिओला आता सुरुवात कराय ना. सकाळीच ना वाजेला 6:45 आणि आपण मॉर्निंगली टाईमला डिझेल भरायला गेलो होतं, कारण आपला संध्याकाळला डिझेल पूर्ण एंड होई जायला होता.
तारा बाजूनी.
डिझेल भरीस नाही आणि आता आपली ट्रॅक्टर मग टाक जा डिझेल बिझेल दिदा टाके आणि ड्रम तटथंय दिदा. मग आता जाऊ घर, मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करू, कारण काय आपल्याला ना जावा ना सटाणाकडे दौरावं. तर देखो मग आज दिवस ना नियोजन अशा होता, मग आप मोर काय हो काय नाही, कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा. चॅनलवर नवीन असतं प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर द्या. तर आता पटापट ती सरळ कर द्यायचं आणि मग मी जाऊ घर. तर काय मस्तपैकी आंघोळ बिंघोळ वहीसने फ्रेश होईन आपला काळू भाई बुन. आणि आज आम्ही जायला ना मस्तपैकी सटाणा दौरा ते नामुळे मग काय अशी गोष्ट तो राही ना मस्तपैकी चहा पी राही ना, चहा पिऊ ना मस्तपैकी शेवराला. आणि आपला काळजा झाला ना पॅन्ट बदला नव्हती, त्याला पॅन्ट पटी नाही राहिनी, कारण काय असतेच नाही रॅली व सटाणा मग आणि आपला बी थंबलेवा ना व, तर ते नामुळे मग ना आज आपण जाय राही ना नेमका यात्रा व दावलशा बाबानी यात्रा, त्या देखा गर्दी किती व अशा चढी राही ना त्या देखा या हे की नाही. अशी ट्रॉफिक कोणामुळे व्हायने पिकअप, त्यानंतर रिक्षा. दादा 2 मिनटं थांबा, नाही तर आम्हाला देशाला उदाळी. जाय म्हणून कपाल शहरनी शाळवर तुम्ही देखू शकता. सनी आम्हाला ना आपला काळू दादा ना काय काढा ना काय माहिती असे काम. तर चालेल मग गाईज, आपला काळूना मार्कशीट भेटी जायला खूप भारी टक्केवारी पडेल, तुम्ही देखू शकता सायन्सला. आपण आता जाजा आपला काम आहे जायला टाई. शाळा एकदम मस्त क्लिअर आहे, कारण की झाडा बिडा दिशी राहणार, नारळ ना अशोक ना बराच मस्त वाटा शाळा शाळी शागड अशा पाहिजे. मस्तपैकी यशवंत नगरी मग म्हणजे सटाणा मग येईल वजा आपण फायनल आपण पोची घ्या.
या ज्या टेम्पल दिशी राहणार तुम्हाला समोर यशवंत महाराज नावत शॉर्टकट नाव. आणि आता आपण जाय ना शेतू मग आणि आठशे ना लय गर्दी व्हायची हे की नाही. तर गाईज तुम्ही देखील आता भांडण व्हाय गय अचानक. हे देखील या अचानक आणि नाही बाकी ना मग देखील राहणार अशी गोष्ट.
जेवण
त्या चांगला गाळा दी राहणार कारण की एक ना तेच पार्टी महिला शाना माणूस ना एक.
करत जा.
आता मग बारीक साला हार मारणा पड का नाही काय माहिती. तर आपण येलो होतो मस्तपैकी शेतूमा आपला राजेश आणि नंदनीना कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी. तर देखा तो बारीक सुद्धा ऐकी पडी नाही राहणार अशी गोष्ट तांगाडी लिहिदा. म्हणजे आता ना बारीकत ना ऐकी पडत नाही, मोठला साहेब ऐकी पडत नाही. तर हे मग अशा शाबित होय ना गाईज. तर चालेल मग आपण वाटतं एक जण वेट कर आहे ना पिपळना झाड खाल ना महावितरणवालाशी रॅली व. तर तुम्हाला सटाणा जो शिवाजी पुतळा आहे ना ही रॅली व तुम्हाला कळत राहील की कसाबद्दल रॅली व. हो चालेल. हा तर गाईज शिवाजी पुतळा पाहिजे डायरेक्ट आपला सेतूपर्यंत म्हणजे कचेरीपर्यंत आपला वीज म्हणजे वायरमनची रॅली होती आणि ती आज 28ने.
गॉगल पडला तुमचा.
हो समोर बघा. शकतास नाश्तासाठी स्पेशल केळी बघ जवळपास अर्धा एक डझनली चालणार आपला स्टॉपसाठी. हळू. तर गाईज आहे दिलं अजून आम्ही ना सर्व रॅली आम्ही कंप्लीट होई जायला तुम्ही देखू शकतास. आणि आपले पूर्ण स्टॉप आपला मस्त सेल्फी बिल्फी काढली देता आम्ही, नाश्ता बिस्ता सर्व करली दा आहे का ना हाय. तर चालेल. आणि हंगा फोटो सेक्शन चाल राही ना अजून मस्ती मजा करली दे मस्तपैकी. आता परत रॅली जर ट्रेनिंग नेलं शिवाजी पुतळा पै तटा जाता रॅली परत जाय राहणे कारण सर्व स्टॉपण्या गाड्या तटा जत मालेगाव रोड तटा शिवाजी पुतळा तटा चौफुली पण. गाईज रॅली बिल्या की सरी जायलं आणि आपण आता सटाणा दुनियामा घुसणार आपल्याला ना मंत्रा डिवाईस भेटी नाही राहणार पूर्ण डायरेक्ट L1 device आहे ना पूर्ण आता स्टॉक खतम आहे जायला आणि गर्दी बी लागत एवढी व.
गाईज, अठबे आपल्याला मंत्रा डिवाइस not available होत आणि बरा जाता आहे भाई जायला. नवीन येईल ते त्यामुळे मग आता कठण नाही भेटेल, पुरा सटाणा फिराय घ्या, काहीच भेटी नाही राहणार. मिनिमम 2 दिवस ऑर्डर करीन, 2 दिवस नंतर भेटणार आहे. तर चालेल मग. तर आपला दाजी बी उन्हेल आज बराच येल होता नाहीपेक्षा. तर आपला जोडीदारचा वेट कराय ना, त्या पेट्रोल टाकायला मागं थांबेल होता सटाणाकडं. तर अजून काय उनला नाही, तर आम्ही वाटतं थांबणार एक ठिकाणी आणि मस्तपैकी रिलॅक्स फील आणि पाणी थोडा थोडा पडी जायला ना, तर मस्त थंड वातावरण व्हाय जायला. बाकी काय नाही, एकदम रिलॅक्स फील वय राहना, ऊन बी काय लागी नाही राहना. आता तेच ना वाट येदी राहना आम्ही, तेच नी वाट येदी राहना आम्ही. मग त्या उन्हात का मग आपण सोबत जाणार वजा. तर आपला मित्र कंपनीला गेलं. तर हाय गाईज, येस निवाट नाही रे, तुम्ही नाश्ता करायला थांबला म्हणा, अशी बातमी लागली. हा नारदाजी, नाश्ता करायला थांबला काय? चहा पित होता आम्ही, काय पाप करेल का नारा? तर चालेल मंडळी, आता आपण जायचं. होय ना, मस्त फोटोशूट करा ना होता ना. तरी लागेलच गाईज. आणि आपला दाजीला ना सांगू रा, दाजीला भूक लागेल म्हणे, ते नामुळे मग आता जेवायला जायचं. मी वाटतं थांबना आणि आम्हाला ना आया वाया आम्हाला ट्रॅक्टर लेवान होत्या ते नामुळे मग आम्ही वाटतं सर्वजण थांबना. रसवंती पण काय दाजी लिहि राहनास आपल्याच सर्व या. तर आम्हाला एक दोन उतारा नाही आहेत. मिनी जॉईंडर लिहा काय लेतास. चालेल गाईज, आम्ही राहिना मस्तपैकी आता चहा पी मग नाही द्यायला नाही. चला मग चहा पिवायला. काय गाडी चालली आपली शोरूमवर बाग बाग. तर काय तो पाणी येताना कशा ही राही ना. हा, एक नंबर, फंटास्टिक. तर आम्ही वाटतं मस्तपैकी चहा प्यायला बसला आपला वीरगावनी मुरं म्हणजे ढोलबारा पतटच. आणि तुम्ही देखा चहा संपना आणि पाणी लागा असे शेकार जायचे. तर आता थोडा वेळ ना, अर्धा एक तास काय पाणी कोवडं थांब नाही थांब, तो देखल्या पाणी पुराई लागेल. बापरे, हवा सुद्धा पाटी येदान कवडी आली राहिनी. अच्छी कडक जोरात दणक्यात काही सेकंदात एक मिनिट सुद्धा होईना नाही एवढा, पण डायरेक्ट जोरात पाणी चालू आहे जायला.
बराच टाइम नंतर पाणी आता जमते उघडणार आणि आता जंग तंग निघणार, आम्ही बाहेर निघणार, बरोबर का नाही? तर खूप किमानला पाणी पडी जायलं आणि आपलीकडं वातावरण का नाही काय माहिती, सगळीकडे शेरी भाऊ आता ना पूर्ण चिकाळानं वय जायला गाडी हाकलेली ना. आता आपण आठवून शनी मंदिर पर चहा पिवासाठी मस्त गरमागरम चहा पिलं, पाणी बराच पडेल. मुल्हेर मग इला घेऊ आपण. आपण ना मुल्हेर मग चहा बी पीस नी ना अंग उन्हा मस्तपैकी आपल्याला आंबा लेवाना भराना लोणचं ना आंबा लेवाला उन्हा आपण अंग. आणि देखा कवाल खाला आंबात एक पिकेल बिकेल काय ना अजून नाही कसा कात्र तर पिकेल बिकेल काहीच नाही व. हो अंगला वातावरण पाणी पडी गया गाईस थोडा. तर मंडळी हो, एक आमना जोडीदार तुम्ही देखू शकता विथ फॅमिली. तर आता आम्ही चालणार परत दौराला, अजून भेटू मग अजून पुढं. सध्या घाई घाई बरोबर जाणे. टाटा. तर काय आपलं जेवण बिवण सर्व वय जायला, आपण जेवण करीस नाही लागेल होता. अट मस्त एक जागा हायवेला कोपराला थांबेल होता. तर आपला गंज बिल वय जायला हो. आता आज नाही व्हिडिओ कशा काय वाटणार तुम्हाला, जर आवडणार तर लाईक नक्की करजा आणि तुम्हाला काय व्हिडिओबद्दल वाटणार कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा आणि अशाच व्हिडिओ देखासाठी ना आपला नोटिफिकेशन ऑल करले जा, म्हणजे ज्या बी मी नवीन नवीन व्हिडिओ टाकणार नाही तर सर्वात पहिलं तुम्हाला देखायला भेटणार. तर चालेल मंडळी, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. भेटू मग अशाच एक नवीन व्हिडिओ मग, तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye bye, good night.